राजेशाही संपली, सरंजामशाही लोकशाहीने उद्ध्वस्त केली, घराणेशाहीला आंबेडकरवादाने आणि लोकशाहीने सुरुंग लावला. आता लोकशाही समोर आवासून उभी आहे ती भांडवलशाही. यावर जगाला फक्त अर्थशास्त्रज्ञ बाबासाहेबांची भूमिका आणि नीतीच तारू शकते. त्यासाठी मिनिमम प्रॉफिट ॲक्ट हा कायदा लागू करा, ही भूमिका सरकारने घ्यावी अशी सूचना बाबासाहेबांनी सरकारला दिली होती. भांडवलदारांना सरकारने आपल्या कक्षेत ठेवावे आणि मूलभूत सुविधा पुरवणाऱ्या उद्योगधंद्यांचे खाजगीकरण करू देऊ नये, भांडवलदारांचा नफा कायदा निर्धारित करण्यात यावा, ही भूमिका घेऊन बाबासाहेबांनी भारतासह जगातल्या प्रत्येक लोकशाही सरकारला प्रगतीचा मार्ग दाखवला होता. गरज आहे ती त्यांच्या आर्थिक न्यायाचा रस्ता पकडण्याची.